नमस्कार, मी Kajal Tadkod, motivational speaker. Kajal's motivation या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला असलेले बेल बटन आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला दररोज नवनवीन नोटिफिकेशन्स येत राहतील. आपल्या आयुष्यात अनेक प्रकारच्या व्यक्ती असतात. काही व्यक्ती या आपल्याला आनंद देत असतात तर काही व्यक्ती सतत आपल्याला काही ना काही बोलून हर्ट करत असतात. मग कधी कधी सतत हर्ट झाल्यामुळे त्या व्यक्तींना आपण हर्ट होईल असे बोलतो आणि त्यांचा देखील आपण अपमान करतो. जर आपल्याला कोणी हर्ट केले तर त्यावर अशा प्रकारे आपण रिॲक्ट झालो तर त्या व्यक्तीमध्ये आणि आपल्यामध्ये काहीच फरक राहत नाही. म्हणून कोणत्याही गोष्टी शांततेमध्ये हँडल करायला शिका, कारण जी व्यक्ती आपल्याला सतत हर्ट करत असते कदाचित त्या व्यक्तीचे इंटेन्शन आपल्याला हर्ट करण्याचे नसते, पण केवळ गैरसमजुतीमुळे आपल्याला हर्ट होतंय असे आपल्याला वाटत असते. याच्यामध्ये अजून एक कंडिशन असू शकते, ती म्हणजे जी पर्सन आपल्याला हर्ट करत असते तिच्या पास्ट लाईफमध्ये अशा काही नकारात्मक गोष्टी घडलेल्या असतात की मग त्या गोष्टींची थोडी जरी लिंक आपल्या वागण्यासोबत त्यांना लागली तरी त्या व्यक्तींना आपण हर्ट करत आहोत असे त्यांना वाटते आणि मग भूतकाळातील सर्व गोष्टी त्यांना आठवू लागतात आणि कदाचित भूतकाळामध्ये ते रिॲक्ट होऊ शकलेले नसतात, म्हणून ते नकळतपणे आपल्यावर राग काढतात, आपल्याला दुखावतात. त्यांना त्यावेळी आपण कोणाला हर्ट करत आहोत हे देखील समजत नसते. मग या चुका किंवा आपल्याला हर्ट करणे हे देखील त्यांच्या नकळत होत असते, म्हणजे ते जाणून बुजून करत नसतात. म्हणून जर तुम्हाला लाईफमध्ये समजूतदारपणा दाखवायचा असेल तर अशा आपल्याला हर्ट करणाऱ्या व्यक्तींसोबत तुम्ही समजदारपणे वागून समजूतदारपणा दाखवू शकता, कारण कोणत्याही व्यक्तीच्या परिस्थितीला तुम्ही समजावून घेतले तर समोरच्या व्यक्तीचा राग कंट्रोलमध्ये यायला वेळ लागत नाही. या उलट जर आपण त्या व्यक्तीला समजावून न घेता तिने आपल्याला हर्ट केले आहे म्हणून जर आपण त्याचा बदला घ्यायचा म्हणून जर आपण त्याला हर्ट केले तर यामध्ये वादविवाद होतात आणि सिच्युएशन्स कंट्रोलच्या बाहेर जातात. म्हणून कधीही आपल्या लाईफमध्ये कोणतीही सिच्युएशन्स आली तरी त्याबद्दल लगेचच रिॲक्ट होऊ नका, त्यावर पहिला विचार करा आणि मगच समजदारपणे त्या गोष्टींना रिस्पॉन्स द्या.
कारण आपणही दुसऱ्यांना हर्ट होईल असे बोललो तर त्या ठिकाणी त्या व्यक्तीसोबत आपले रिलेशनशिप खराब होते. काही काही वेळा असं होतं की एखाद्या पर्सनसोबत आपली जास्त अटॅचमेंट नसते आणि त्यावेळी जर ती व्यक्ती आपल्याला सतत हर्ट करत असेल तर आपण त्याला एकतरी इग्नोर करतो किंवा मग त्याला हर्ट होईल असे बोलून त्याला दुखावतो. काही दिवसांनी आपण या सर्व गोष्टी विसरून जातो, त्या व्यक्तीलाही आपण विसरून जातो. पण जर का आपल्या जवळच्याच व्यक्तीने आपल्याला हर्ट केले तर आपल्याला त्या व्यक्तीला तोडताही येत नाही आणि त्या व्यक्तीच्या हर्ट करणाऱ्या गोष्टीला कसं रिॲक्ट व्हायचं ते कळतही नाही. कारण आपल्याला आपल्या आयुष्यात रिलेशनशिप कमवायला वेळ लागतो, पण रिलेशनशिप तोडायला वेळ लागत नाही. म्हणून रिलेशनशिप जपण्यासाठी खूप काही गोष्टी लक्षात घेणे गरजेचे असते. आपण समाजामध्ये वावरत असतो, तसेच आपल्या पर्सनल लाईफमध्ये देखील आपल्याला रिलेशनशिप मेंटेन ठेवणे खूप इम्पॉर्टंट असते. आणि हे रिलेशनशिप मेंटेन ठेवण्यासाठी आपल्याला प्रत्येक व्यक्तीला समजावून घ्यावे लागते. जी व्यक्ती तुम्हाला हर्ट करत आहे त्या व्यक्तीला तुम्ही पहिला शांत करण्याचा प्रयत्न करा. म्हणजेच त्या व्यक्तीला तुम्ही असे म्हणा की ही जी सिच्युएशन आहे किंवा हा जो टॉपिक आहे ज्याच्यामुळे आपल्यामध्ये वाद होत आहेत तो माझ्यासाठी महत्त्वाचा नाहीये, माझ्यासाठी फक्त तू महत्त्वाचा आहेस, आपले रिलेशनशिप महत्त्वाचे आहे, असं त्या व्यक्तीला तुम्ही सांगा. म्हणजे त्या व्यक्तीचा राग हळूहळू कमी होईल आणि त्यावेळी ती व्यक्ती तुमचं ऐकण्याच्या मूडमध्ये येईल. पण ज्यावेळी तुम्हाला तिच्या 5 ते 6 गोष्टींमुळे हर्ट होत असेल तर एका वेळी एकच गोष्ट त्या व्यक्तीला सांगा आणि त्या व्यक्तीला समजावून सांगा. समोरच्या पर्सनला हर्ट होईल अशा कोणत्याही गोष्टी बोलू नका. पर्सनल लेवलला कोणत्याही गोष्टी बोलू नका. त्या व्यक्तीला कोणतेही बॅड वर्ड्सनी बोलू नका. कारण तुम्ही जर चुकीच्या पद्धतीने समजावून सांगितलं तर समोरच्या व्यक्तीचा गैरसमज होऊ शकतो. म्हणून एका वेळी फक्त एकच पॉइंट सांगा आणि सतत ती व्यक्ती आपल्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे हे तुम्ही सांगा. ज्यावेळी तुम्ही समोरच्या व्यक्तीला समजावून सांगता त्यावेळी तुम्ही त्या व्यक्तीला एक गोष्ट सांगा ज्यामुळे आपल्यामध्ये वाद होत आहेत त्या गोष्टी अजून वाढवण्यापेक्षा आपण शांत बसूया आणि या गोष्टींचे डिस्कशन करूया, ज्यामुळे आपल्या मनातील सर्व गैरसमज दूर होतील. आणि त्या व्यक्तीला तुम्ही असेही बोला की तू मला जे हर्ट करत आहेस ना ते तू जाणून बुजून करत नाहीस, पण या गोष्टींमुळे आपल्यामध्ये गैरसमज वाढत आहेत. कदाचित माझं पण थोडंफार चुकत असेल, मग आपण या गोष्टी शांततेमध्ये बोलूया आणि तुझ्या मनामध्ये जो राग आहे तो ओरिजिनल नाहीये, तर तुझ्या मनामध्ये एकतर कोणीतरी भरवलेलं आहे किंवा मग तुला समजत नाही की तू असं का वागत आहेस. तुझा मूळचा स्वभाव हा शांतच आहे, मग या गोष्टी का होत आहेत हे आपण शांतपणे पाहूयात. म्हणजेच ती व्यक्ती शांत होण्यास मदत होईल. कारण ज्यावेळी ती व्यक्ती तुम्हाला हर्ट करत आहे तरीही तुम्ही तिला नम्रपणा दाखवत आहात असं ज्यावेळी त्या व्यक्तीला दिसेल त्यावेळी ती व्यक्ती नक्कीच शांत होईल आणि तुमचे बोलणे ऐकून घेईल आणि त्यामुळे तुम्ही नम्रपणा दाखवा आणि याच नम्रपणामुळे आपण त्या व्यक्तीचे मन जिंकू शकतो. जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीला समजावून सांगत असता त्यावेळी आधी तुमच्या चुका मान्य करा, म्हणजे त्या व्यक्तीला तुमचा मोठेपणा दिसून येईल आणि त्यानंतर त्या व्यक्तीला त्याच्या चुका समजावून सांगा. अशा प्रकारे जर तुम्ही समजावून सांगितले तर नक्कीच ती व्यक्ती पुन्हा तुम्हाला हर्ट करणार नाही. आणि या सर्व गोष्टी तुमच्या आयुष्यात पॉसिबल जेव्हा होतात ज्यावेळी तुम्ही सिच्युएशनपेक्षा रिलेशनशिपला इम्पॉर्टन्स देता. जर का वादविवादच करायचे असतील तर एखादा पर्सन जिंकून जाईल आणि एखादा पर्सन हरून जाईल, पण त्यामध्ये जिंकणे आणि हरणे महत्त्वाचे नसते, तर आपले रिलेशनशिप महत्त्वाचे असते. म्हणून रिलेशनशिपला इम्पॉर्टन्स देण्यासाठी तुम्ही सिच्युएशन समजावून घेतली पाहिजे आणि असा समजूतदारपणा तुम्ही दाखवत असता त्यावेळी तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगलेच होत असते. आणि एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की या दुनियेमध्ये कोणतीच व्यक्ती वाईट नसते, पण प्रत्येक व्यक्ती ही वेगळी असते आणि आपण प्रत्येक व्यक्तीला समजावून घेतले तर नक्कीच आपल्याला कोणाकडून हर्ट होणार नाही आणि आपणही कोणाला हर्ट करणार नाही. आणि ज्यावेळी कोणीतरी आपल्याला हर्ट करत आहे असं आपल्याला वाटतं त्यावेळी त्या व्यक्तीबद्दल आपण मनामध्ये राग ठेवत असतो, त्यावेळी आपल्या मनाची अवस्था देखील बिघडते आणि एकंदरीतच ती व्यक्ती समोर आली तरी आपण तिला इग्नोर करत असतो आणि यामध्ये आपण आपल्या आयुष्याचा खूप टाइम वाया घालवत असतो. म्हणून प्रत्येक व्यक्तीला समजावून घेणे गरजेचं आहे. जसं आपण दुसऱ्याला देत असतो तसंच आपल्याला रिटर्न मिळत असतं. म्हणजे जर का तुम्ही दुसऱ्याला हर्ट केले तर तुम्हालाही कोणीतरी हर्ट करेल. जर तुम्ही कोणाला आनंद दिला तर समोरची व्यक्ती तुम्हाला आनंद देईल. म्हणून ज्या गोष्टी आपल्याला दुसऱ्यांकडून एक्सपेक्टेड असतात अशाच गोष्टी आपण दुसऱ्यांना द्या. Thank you so much. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.